जिल्ह्यातील मौजे केंद्रा बुद्रुक येथे रात्री वीज कोसळून एक म्हैस दगावली. पंच्याहत्तर हजार रुपयांचे नुकसान. तात्काळ शासनाने आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली असून दिनांक नऊ जून रोजी रात्री उशिरा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान अचानक सुसाट वारा व विजेच्या कडकडाटात पावसाला सुरुवात झाली आणि अचानक एका म्हशीच्या अंगावर वीज कोसळली आणि म्हैस दगावली. सकाळी दिनांक दहा जून रोजी महसूल विभागाच्या वतीने तलाठी देशमुख, सरपंच रामदास डांगे, ग्रामविकास अधिकारी एस एस सपकाळ, ग्रामपंचायत कर्मचारी शेख अख्तर, तंटामुक्ती अध्यक्ष नाझीर शहा यांनी शेतात जाऊन पंचनामा करून तलाठी देशमुख यांनी वरिष्ठासम अहवाल सादर केला. शेतकरी गजानन कोंडूजी मोरे, राहणार केंद्रा बुद्रुक, यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.